नमस्कार मंडळी, तर चला बनवूया मस्त झणझणीत अशी दोडक्याची भाजी. तर दोडक्याची भाजी फारशी कोणाला आवडत नाही, पण अशा प्रकारे जर केली ना तर सगळे आवडीने खातात. काय करायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेलं आहे थोडंसं खोबरं, आल्याचा तुकडा घ्यायचा थोडा बारका आणि लसूण घालायचा, कोथिंबीर, जिरे याचं वाटण करून घ्यायचं. आता वाटण चांगलं ते खोबरं ते बारीक करून झाल्यानंतर घ्यायचं 2 चमचे शेंगदाण्याचं कूट, 1 चमचा चटणी आपली आणि 1 चमचा रेड मिरची पावडर घातलेली आहे, रेड चिली पावडर, पाव चमचा हळद घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे परत एकदा. तर मसाला चांगला वाटून झालेला आहे. आता एक दोडका मी त्याच्यावरच्या शिरा काढून अशा प्रकारे चिरून घेतलेला आहे बघा. त्याचे 4 भाग केलेले आहेत अशा, म्हणजे जसं आपण भरलेलं वांगं पण करतो की नाही तसं ते चिरून घेतलेलं आहे. आता हा मसाला सगळा दोडक्यामध्ये भरून घ्यायचा आहे. तर सगळा मसाला मी दोडक्यामध्ये भरून घेते. तर मसाला भरून झालेला आहे. आता कढईमध्ये घेतलेलं आहे तेल, त्याच्यात घालायचं आहे पाव चमचा जिरे, पाव चमचा मोहरी, थोडीशी कढीपत्त्याची पानं घालायची आणि भरून घेतलेल्या दोडक्याच्या फोडी घालायच्या. चांगलं मिक्स करून घ्यायचं, परतून घ्यायचं एक अर्धा मिनटं. आणि आता उरलेला मसाला तो सुद्धा याच्यामध्ये घालून चांगलं परतून घ्यायचं. तर मसाला चांगला परतला की त्याच्यात घालायचं लागेल तेवढं पाणी, जेवढं तुम्हाला रस्सा कमी जास्त हवा आहे त्यानुसार तुम्ही पाणी घाला. चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि ह्याच्यावर झाकण ठेवून आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे दोडका. तर बघा दोडका चांगला शिजलेला आहे आणि भाजीला कलर किती छान आला बघा रंग. तर कशी वाटला व्हिडिओ, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. भेटूया आणखी एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.